दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नागरिकांच्या शासकीय आणि निमशासकीय कार्यालयाशी संबंधित समस्या त्वरित सोडवण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न थेट प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी माजी आमदार SANDEEP naik यांच्या वतीने आयोजित जनसंवाद उपक्रमातून अनेक नागरिकांना दिलासा मिळाला आहे. बेलापूर येथील जनसंपर्क कार्यालयात दर सोमवारी हा उपक्रम राबवला जातो. आजही हा उपक्रम पार पाडला, त्याला मोठा प्रतिसाद लाभला. नागरिकांनी आरोग्य, शिक्षण, रोजगार, पोलीस, नागरी समस्या यांसारख्या महत्त्वाच्या विषयांसह विविध आस्थापनांशी संबंधित समस्यांची निवेदनं सादर केली. यापैकी बहुतेक समस्या संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून जागीच निकाली काढण्यात आल्या, तर इतर प्रश्न समयबद्ध पद्धतीने सोडवण्यात येणार आहे. शासकीय कामासाठी नागरिकांना अनेकदा कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागतात, परंतु तरीही त्यांच्या समस्या वेळेत सुटतीलच याची खात्री नसते. जनसंवाद या उपक्रमामुळे मात्र अनेक प्रश्न तात्काळ मार्गी लागत असून नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. जनतेच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचविणे आणि त्यावर त्वरित तोडगा काढणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे माजी आमदार SANDEEP naik यांनी स्पष्ट केले.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.